मी
भाऊ, मी पात्रेची ती रामकृष्ण हरी पाहून मी घर उघडं टाकून आली या दिंडीमध्ये पळत.
काय बोलताय?
हा, मी पात्रेची घर लेक सुन होती तिथं.
घर
त्यांना म्हणलं मी चालले रामकृष्ण हरी म्हणले ना, दरवाजा उघडाच, मी इकडंच बिछाण घेऊन आले निघून सनी.
हा हा, वा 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 वा, याच्यापेक्षा काय सुख आहे.
याच फक्त रामकृष्ण हरीवरच मी आले भाऊ, एवढंच मला.
बर बर, पहिलीच वारी आहे का तुमची?
नाही नाही, 10 11 12 13 वावीचे रामगीर बाबा संग व्हायले. इड रस्ता नव्हता, आम्ही आठाने द्यायचो, रुपया द्यायचो हे रस्ता व्हायला.
हा हा ना,
10 द्यायचो, कधी 15 दिले, कधी 51 दिले असतील.
हा हा हा
आता मध्ये 10-15 वर्ष मी आले नाही, पण आता ना घर उघडं टाकून आले मी निघून सनी.
हा हा, वा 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 वा. नमस्कार, आपलं नाव सांगा.
भानुदास कडूकोरे.
सांगा वारीचा अनुभव जरा.
हवाली पहिलीच वारी, पण खूप आनंद वाटतोय.
हा ना, कुठलं गाव आहे आपलं?
हो, आपलं संभाजीनगर, गंगापूर तालुका, माळेवाडगाव.
वा वा वा, गंगापूर तालुक्यातले का?
हो, पायीदिंडी झाली, 10 दिवस झाले.
हो हो ना, म्हणजे पूर्ण दिंडी सोहळ्यात तुम्ही आलेले.
हो, पहिली.
तुमची पहिली आहे, माझी पण पहिलीच वारी आहे.
वा वा वा, आनंद.
छान छान छान. तुम्हाला कसं वाटतंय वारीचा आता हा जो अनुभव आहे?
खूप आनंद वाटतो ना.
हो ना,
मी आळंदीवरून आले.
वा वा वा, माऊलीच्या.
ज्ञानेश्वर महाराज समाधी आहे तिथून आले.
हो हो, हां हां,
आमचं घर जोग महाराज मंदिरांच्या समोर आहे.
वा वा वा. तर तुम्ही कधी आले इकडं?
आणि आम्ही आळंदीतले स्थायिक.
हां, हो हो, हां हां
आम्ही रात्री आलो. रात्री आलो. म्हणजे आता पाठ सकाळी 4 वाजता मग आम्ही आंघोळ केली.
हां हां हां, कुशावर्तात.
हो, आणि मग निघालो प्रदक्षिणाला.
हां, वा. किती वारी आहे?
दुसरी.
दुसरी वारी आहे.
हा, प्रदक्षिणा वाऱ्यात बरं.
वा वा, प्रदक्षिणा ही दुसरी फेरी आहे. हो ना, किती वाऱ्या गेल्या असतील? आणि पंढरीच्या मोजायच्याच नाही.
पंढरीची तर दरवर्षी दरवर्षी पालखीला.
हो ना, हो हो, पालखीला ते पण.
आता आपलीच माऊली आहे, माऊलीच्या संगती जायचं आता.
हां ना, नक्कीच नक्कीच. आमचं भाग्य आहे की तुम्ही जोग महाराजांच्या त्या आश्रमातून तिथं आले ना, आमच्याशी बोलताय. खूपच छान. रामकृष्ण हरी माऊली, कुठलं गाव?
रामकृष्ण. आमचं सिन्नर,
सिन्नर. सिन्नरचं कुठलं?
सिन्नर गुळवंच.
मी पण बारगाव पिंपरीचं आहे, पाटपिंपरी, बारगाव पिंपरी.
हा का?
काय अनुभव आहे तुम्हाला वारीचा?
भाऊ काय आता मी ना पहिल्यांदाच आले खरं म्हणजे.
मी पण पहिल्यांदा आलो, पण कसं वाटतं ते?
हा, लय फ्री वाटलं, लय वाटाणा सोयदा एकदम लय भारी, लय भारी.
हा, छान वाटतं ना? वा वा वा. हा माऊली नमस्कार,
हा नमस्कार. जय
जय हरी. आपलं नाव सांगा.
भिकारी किसन भोजने.
बरं, या वारीमध्ये आपण किती वर्षापासून येत आहे?
मी जवळजवळ 7 वर्षापासून येतो इथं.
बापरे, आता ही किती वारी आहे?
हा, ही आठवी वारी.
हो हो हो, काय अनुभव सांगशाल?
अनुभव असा की इथं पहिला रस्ता जो झाला ना, त्या रस्ता जो करणाऱ्याला मी धन्यवाद देतो पहिली गोष्ट, कारण ही काळाची गरज होती.
हो हो हो, बरोबर.
रस्ता बनवला वारकऱ्यांसाठी, आनंदी आनंद आहे.
हां हां हां
असं तुमचं सहकार्य असावा, ज्यांनी केले त्यांना मी अजून एकदा धन्यवाद देतो.
हां,
आणि ह्या वारीला अजून पहिला लोक कमी येत होते वारीला, पण दर साल दर साल लोक वाढत गेले, वारीचा आनंद वाढत गेला, भाव वाढला.
बर, बरोबर.
हा.
हा, सुविधा चांगल्या झाल्या, गव्हर्नमेंटने केल्या, गव्हर्नमेंटचा बी धन्यवाद.
वा, खूप छान.
हा. हा वारीचा आनंद आहे.
हा.
इथून पुढे बी हा चिरकालीन टिकून राहावा ही ईश्वर प्रार्थना.
नक्कीच नक्कीच, आपल्या हे संप्रदायाचं काम आहे हे तर सूर्यचंद्र राईपर्यंत राहणार आहे. नक्कीच, खूप खूप धन्यवाद.
बरं बरं, thank you.
Mauli Ramakrishna हरी.
Ramakrishna रे.
माऊली, या महादेव.
हर हर
माऊली, वारीविषयी दोन शब्द सांगा जरा आम्हाला.
संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ.
तीर्थे ब्रह्मी चित्त नाही,
नामाचे विमुख तो नर पापिया, हरी विना धावया न पळगुणी.
तो नर पापिया पावे.
पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती. ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे, परंपरा त्याचे कुळशी.
देव म्हणे व्यासाची हा नामजपा हरीचे, त्यांचे कुळ शुद्ध.
पुंडलिक विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान.
वरद हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
हर हर गणपती बाप्पा उंदीर मामा की.
महादेव मोरया.
श्रीराम प्रभू रामचंद्र भगवान की जय.
एक मिनिट. माऊली जय हरी.
जय हरी.
आपलं नाव सांगा.
मी दिनकर तुकाराम थोरात, राहणार मुक्काम पोस्ट कळंब, तालुका आंबेगाव, पुणे जिल्हा.
कुठले?
आम्ही बागायत पट्ट्यातून आलेलो आहोत.
वा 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 वा.
हा, आणि गौतम वारीचा अनुभव म्हणजे पंढरपूरच्या वारीपेक्षा बेस्ट वारी.
काय सांगशाल वारीचा अनुभव? हा.
एका दिवसात वारी पूर्ण अशी ही वारी आहे. त्याच्यामुळे अख्ख्या वर्षाची वारी पंढरपूरला महिनाभर जाण्यापेक्षा आम्ही जरा बागायत पट्ट्यात आहे, आमच्याकडे येळ नसतोय, पैशाच्या माग असतोय आम्ही. त्याच्यामुळे एका दिवसात आपण गौतम ऋषीची वारी करून ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा पूर्ण करू आणि पूर्ण वारीचं फळ घेऊ.
वा वा. हा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
राम.
रामकृष्ण रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
नाव सांगा आपलं.
दानबाई भगवंता डोळा झाके.
कुठलं गाव?
साकूर मांड, हिवरगाव पठार.
किती वय आहे?
80 90 90.
हा. कितवी वारी आहे?
येणार नाही.
किती केले असतील ते ध्यानात नाही. दरवर्षी करते. वा वा वा. काय आनंद वाटतो, काय वाटतं ते सांगा ना आम्हाला.
मग मुनच तर मग आले नाही तर मला कुठं येऊन देतात
हा ना,
मग.
आनंद वाटतंय म्हणून तुम्ही आले आहे.
हा.
वा वा वा. या 90 वर्षाच्या वयामध्ये आनंद आहे पहा. आणि एवढा उंच पर्वत तुम्ही चढून आलाय एकदम मस्त.
तर काय मग तेच होते न काय.
हो ना. तुम्हाला त्याचं काय वाटतं? आम्हाला वाटतं ना विशेष, सगळ्यांना आम्ही काठ्या घेतल्या. हां
मी यंदाच घेतली काठी.
हा हा, तुमच्या वयानुसार काहीच नाही हो.
हा.
हे तर 20-25 जण काठ्या घेऊन चालले आहे. तर काय सांगशाल तुम्ही या आईला घेऊन येताय, किती दिवसापासून का करताय वारा?
माझी तिसरी वारी आत्ताची.
आईला घेऊन येताना दुसऱ्यांदा तुम्ही स्वतः घेऊन आले.
हा, आईला दुसरी. हा,
आता तुम्हाला त्या आईला हेल्पची गरज आहे आणि तुम्ही का ती करताय.
आईची इच्छा पूर्ण केली पाहिजे ना.
वा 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 वा.
हा,
तर बरेच मुलं आजकाल म्हणजे आईवडिलांची इच्छा ही अशी वारी तर सोडा, घरी जेवायची इच्छा पूर्ण करत नाही. काय सांगशाल?
आता शेवटी जे त्याच्या संस्कारावर शेवटी आहे.
हां हां
जे आपल्या परमार्थामध्ये जे लोक आहे ते शेवटी आईवडिलांची सेवा करतातच.
हो हो
पण शेवटी पहिल्यापासून जे आई मुलांना जे संस्कार लावले त्या संस्कारानुसारच शेवटी संस्कार चांगले लावले तर मुलं सांभाळतात. संस्कार पहिल्यापासून नाही लावले तर मग शेवटी त्याचे परिणाम त्यांना भोगावेच लागतात.
बरोबर. हो हो.
माझा सुरेखा विनायक सालपे.
चालपे, कुठून आल्या सांगा?
मी माहेराहून आले, इकडे बीड जिल्ह्यात दिलत, मी तिकडे राहत नाही.
हा.
हा, माहेराहून आले, मला माहेर येऊन सगळं देव घडले मला चारीधाम.
वा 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 वा. नाव सांगा.
फुलाबाई पांडुरंग घोणे, उदगीर, लातूर जिल्हा. 20 वर्षापासून मी वारी करते.
कसं वाटतं?
हा?
कसं वाटतं?
छान वाटतंय, आनंद वाटतंय. नगा नगा म्हणते हो, निघते हो मी.
हा.
हा.
किती वय?
70.
अरे बापरे, उत्साह लय आहे.
हा.
किती वाऱ्या झाल्या?
या 20 झाल्या.
20 वाऱ्या केल्या.
हा ना, पंढरपुर, आळंदी पंढरपुर हे 25 झाल्या, 25 झाल्या. आणि एक देव सोडाय नाही, सगळे तीर्थ केले मी. अमरनाथला परवा जाऊन आले मी आज जून महिन्यात.